मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले आतमध्ये छान असे जाळी पडलेले बन्स आणि त्याच्यासोबत कुर्मा भाजी असा वेगळा बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर हे जे बन्स आहेत ते बनवण्यासाठी यीस्ट वापरायची किंवा ओव्हनची अजिबात गरज नाही आहे. कशापासून केलेत माहिती आहे? तर पिकलेल्या केळीपासून. या ठिकाणी दोन पिकलेली केळी आपल्याला लागणार आहेत. केळीची साल काढून घ्यायची आणि मग केळीचे छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहोत, म्हणजे अगदी तीन टेबलस्पून साखर याच्यामध्ये घातली. चवीला हे जे बन्स आहेत ते हलके गोड असे असणार आहेत, त्याच्यामुळं तीन टेबलस्पून साखर याच्यामध्ये घातली. त्यानंतर सगळं असं स्मॅशरनं छान स्मॅश करून घ्यायचं. हे बघा, एक दोन मिनिटं याला छान असं स्मॅश करून घेतलं. केळी आणि साखर छान अशी एकजीव झाली की पाव कप दही याच्यामध्ये घातलं. पुन्हा एकदा सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. पातळसर असं हे मिश्रण असं तयार झालंय. साखर, दही, केळी असं छान एकजीव झालं की याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक चमचा जिरे घातले. त्यानंतर चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ याच्यामध्ये घातलं. तसेच पाव टीस्पून खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालणार आहोत. सोडा घातल्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर लागेल तसा मैदा याच्यामध्ये घालायचा आहे. साधारणपणे दोन ते अडीच कप मैदा याच्यामध्ये मावतो. केळीचा आकार केवढा आहे त्याच्यानुसार मैद्याचं जे प्रमाण आहे ते कमी अधिक लागू शकतं. या ठिकाणी दोन कप मैदा जो आहे तो याच्यामध्ये छान असा मावलेला आहे. घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जे काही पिकलेली केळी, दही असेल त्याच्यामध्येच हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळलं जातं. हे बघा, याप्रमाणे घट्टसर असं पीठ मळून घेतलं आहे. आता याच्यावर एक चमचा साजूक तूप लावून घ्यायचं. हे बघा, मिश्रणाचा याप्रमाणे असा गोळा करून घेतला. त्यानंतर हे जे पीठ आहे ते झाकून कमीत कमी सहा तास ठेवून द्यायचं. एखाद्या उबदार जागेमध्ये ठेवा, म्हणजे मग व्यवस्थित आंबलं जातं, किंवा रात्रभर हे जे पीठ आहे ते आंबवून घेतलं तरीसुद्धा चालतं. आता पीठ जेव्हा आंबतं तेव्हा कुर्मा भाजी अर्थातच करायला घ्यायची. या ठिकाणी एक मोठा किंवा दोन मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेत. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. सात आठ पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आठ दहा काजू घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल तापवून घेतलं. याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा घातला. कांदा छान गुलाबीसर असा परतला गेला की याच्यामध्ये आलं लसूण घातलं आहे. त्याचप्रमाणे काजू घातले. काजूऐवजी ओल्या नारळाचे काप थोडेसे घातले तरीसुद्धा चालतात. सगळं एकदा परतून घ्या. एखादा चमचा कसुरी मेथी याच्यामध्ये घातली. हे असं परतून झालं की टोमॅटो घातला. टोमॅटो एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचा. मोठ्या आचेवर साहित्य जे ते परतून घेतलं आणि मग गॅस बंद करायचा. अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं. थंड झाल्यानंतर साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून याची बारीक अशी प्युरी करून घेतली. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलं आहे. तेलामध्ये एक कप स्वच्छ धुवून पुसून घेतलेले फ्लॉवरचे तुरे घातले.
फ्लॉवरच्या कडा छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत फ्लॉवर जो आहे तो परतून घ्यायचा. फ्लॉवर परतत आला की याच्यामध्ये बीन्स घातलेले आहेत. तर या ठिकाणी अर्धा कप फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत. ज्या भाज्या शिजायला जास्त वेळ लागतो त्या आधी घालायच्या आणि हळूहळू लवकर शिजणाऱ्या भाज्या त्याच्यामध्ये ॲड करत जायच्या. बीन्स परतून घेतले की याच्यामध्ये गाजराचे तुकडे घातले. त्यानंतर पाव कप मटार याच्यामध्ये घातला. सगळ्या भाज्या तेलावर अशा छान परतून घेतल्या की भाजीमध्ये त्याची चव छान येते. भाज्या छान अशा करकरीत राहतात. खूप जास्त मऊ होईपर्यंतही शिजवून घ्यायच्या नाहीत. आता भाज्यांपुरतं थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं आहे. भाज्यांना अशी एक चकाकी आली पाहिजे इतपत त्यांना परतून घेतलं. त्यानंतर याच्या भाज्या आहेत ते बाजूला काढल्या. थोड्याशा तेलावर तयार केलेली जी ग्रेव्ही होती ती छान परतून घ्यायची. दोन मिनिटं परतून झालं की याच्यामध्ये हळद घातली, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणेपूड, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट याच्यामध्ये घातलं. मसाला एकदा परतून घ्या आणि मग भाज्या याच्यामध्ये घातल्या. गरम पाणी याच्यामध्ये गरजेनुसार भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसार घालायचं. याच्यामध्ये आता मीठ वाढवलं आहे. मंद आचेवर आता या ज्या भाज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या. हे बघा, पुरीसाठी भिजवलेलं पीठ असं छान फुगलेलं आहे. पीठ एकदा मळून घ्यायचं. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतले. गोळे जे आहेत ते छोटे छोटे करून घ्या, खूप जास्त मोठे गोळे करायचे नाही आहेत, नाहीतर पुरीची ती लाटताना लांबते. आता दोन्ही बाजूंनी छान असा मैदा लावून याची लांबट आकारात पुरी लाटून घ्यायची. पुरी खूप जाडही करायची नाही आणि अगदी पातळही लाटायची नाही आहे. पुरी तळण्यासाठी तेल जे येते हाय फ्लेमवर चांगलं तापलेलं हवं. आता पुरी तेलामध्ये सोडताना जी पोळपाटावरची बाजू आहे ती तेलाच्या वर आली पाहिजे आणि लाटलेली बाजू जी आहे ती खाली गेली पाहिजे. अशा पद्धतीनं तेलात सोडा आणि मग झाऱ्यानं याच्यावर तेल उडवायचं. सोडल्यानंतर गॅस हाय फ्लेमवर हवा, म्हणजे मग छान असं टम्म पुरी फुगते. पुरी छान फुगली, याची बाजू पलटली की गॅस कमी करायचा आणि दुसऱ्या बाजूनं मध्यम आचेवर याला छानसं तळून घ्यायचं. साखरेमुळं यांना छान असा हलका ब्राऊन असा रंग येतो. तेलही अजिबात ओढलं जात नाही. नुसते खायलाही छान लागतात. लहान मुलांना सुद्धा आवडेल असा प्रकार आहे. ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्याकरता याप्रमाणे कुर्मा भाजीसोबत हे जे बन्स आहेत ते खाता येतील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.